नाही, त्यांना विपश्यनेची गरज आहे. महाराष्ट्र जे का सध्याचं राजकारण आहे, जे घडत्या गेल्या दीड वर्षापासून, आणि एका कर्तबगार नेत्याला त्यांच्या दोन ज्युनियर संदर्भात अ, हाताखाली काम करावं लागतं आहे किंवा अ, काम करावं लागतं आहे, ही अस्वस्थता जी आहे त्याच्यामुळे त्यांना हळूहळू विस्मरण होतं अनेक गोष्टीचं. महाराष्ट्राचा कारभार हा महाराष्ट्रातून चालत नसून दिल्लीतून चालतो. राजकीय असतील, इतर काही निर्णय असतील, अगदी पोलीस स्टेशनला सुद्धा दिल्लीतनं फोन येतो आणि मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना माहीत नसतं कोणावर कारवाई करायची, कोणावर कारवाई नाही करायची, कोणाला सोडायचं, कोणाला अडकवायचं, हां कोणाच्या मागे चौकशीच्या ससेमाऱ्या लावायचा, महाराष्ट्र हे दिल्लीतून ठरतं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री किंवा त्यांचे दोन उपमुख्यमंत्री हे दिल्लीतून कायमचे राहिले काय, मग काय याच्यात काय महाराष्ट्राला काय फार फरक पडत नाही.